चटपटीत पाणीपुरी किंवा स्वादिष्ट चाट खाण्याची इच्छा असेल तर रंकाळ्यावर उत्तम ऑप्शन आहे. रंकाळा चौपाटीवरील श्री महालक्ष्मी पाणीपुरी आणि चाट सेंटर या गाडीवर उत्तम दर्जाची पाणीपुरी, दही शेवपुरी आणि चाटचे विविध प्रकार मिळतात. त्यामुळे रसिक खवय्या नक्की खुश होणार. चला तर मग टेस्टी कोल्हापूरमध्ये जाणून घेऊया रंकाळ्यावरील श्री महालक्ष्मी पाणीपुरी आणि चाट सेंटरवर मिळणाऱ्या एकाहून एक लज्जतदार पदार्थांविषयी.
Kolhapur आत आला आणि रंकाळ्यावर फिरायलाच गेला नाही असा माणूस शोधून सापडणं कठीण. त्यामुळे रंकाळा चौपाटीवर गेलं की भेळ, पाणीपुरी, वडापाव असे पदार्थ हमखास खाल्लेच जातात. किंबहुना राजारामपुरी, खासबाग यासारखी रंकाळ्यावरची खाऊ गल्ली पण फेमस बनली आहे. त्यामध्ये टेस्ट में बेस्टचा विचार केला तर तुम्हाला महालक्ष्मी पाणीपुरी आणि चाट सेंटरशिवाय पर्याय नाही. भेळ व्यावसायिक बाबुराव शिंदे यांनी एकोणीसशे ऐंशी सालापासून रंकाळा चौपाटीवर भेळ विक्री सुरू केली. त्यांचे चिरंजीव दीपक शिंदे यांनी हा व्यवसाय पुढे सुरू ठेवत असताना भेळऐवजी पाणीपुरी आणि चाट सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला. इतरांपेक्षा वेगळं आणि चविष्ट खाऊ घालावं या उद्देशानं शिंदे कलकत्त्याला गेले. तिथं जाऊन त्यांनी चार प्रकारच्या बंगाली चटण्या आणि मसाले शिकून घेतले आणि त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली रंकाळा चौपाटीवर श्री महालक्ष्मी पाणीपुरी आणि चाट सेंटर सुरू केलं. सुमारे तीन लाख रुपये खर्च करून एलईडी लाईटच्या प्रकाशात झगमगणारी गाडी त्यांनी बनवली. या गाडीजवळ जाताच ऊद आणि धुपाच्या सुवासामुळं मन प्रसन्न होतं. येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाचं अतिशय विनम्रपणे स्वागत करून दही शेवपुरी, रगडा पॅटीस, टिक्की चाट, स्पेशल दहीपुरी, चीज शेवपुरी, भेळपुरी, panipuri, corn tikki chaat, sweet corn tikki, aloo chaat, dahi butter, basket chaat, three mix special, शेव बटाटापुरी अशा एकाहून एक चौदा डिशेस इथं दिल्या जातात. विशेषतः दही शेवपुरी आणि आलू टिक्की चाट या दोन पदार्थांची चव तर खवय्ये कधीच विसरू शकत नाहीत. वैशिष्ट्य म्हणजे या डिशेससाठी खास विशिष्ट तापमानामध्ये थंड केलेलं दहीच वापरलं जातं. दही शेवपुरीमध्ये दही, ड्रायफ्रूट, बदाम, काजू, मनुके, केचप असे विविध पदार्थ घालून ही दही शेवपुरी सजून ग्राहकांपुढे ठेवली जाते. तेव्हा मात्र दिल अगदी खुश होऊन जातं.
नेहमीपेक्षा मोठ्या आकाराची खुसखुशीत पुरी जिभेवर ठेवताच अक्षरशः ब्रह्मानंदी टाळी लागते. इथली दही शेवपुरी खाल्ल्यावर मन आणि पोट दोन्ही तृप्त होतं. मग इतर पदार्थांचा महिमा काय तो वर्णावा. हे पदार्थ खाऊनच अनुभवण्याची गोष्ट आहे. या गाडीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मोठमोठ्या हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये असलेली ओपन किचनची कन्सेप्ट दीपक शिंदे यांनी आपल्या गाडीवर राबवली आहे. त्यासाठी गाडीवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून गाडीवर लावलेल्या एल सी डीद्वारे सुमारे पंधरा फुटावरूनही कुठली डिश बनवली जातीये, त्यामध्ये कोणते पदार्थ घातले जात आहेत हे ग्राहकाला स्पष्टपणे दिसतं. सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत ही गाडी सुरू असली तरी दुपारी चार नंतरच इथल्या वैशिष्ट्यपूर्ण डिशेसची मजा अनुभवता येते. एकूणच ग्राहक सेवेला शास्त्रशुद्ध प्रशिक्षणाची आणि ग्राहक समाधानाची चवदार आणि स्वादिष्ट जोड देऊन दीपक शिंदे यांनी खवय्येगिरीच्या क्षेत्रात एक वेगळा अध्याय निर्माण केलाय, यात मात्र शंका नाही.